समाजाच्या न्याय हक्कासाठी राजकारण विरहित कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकरी समाजाची बैठक नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे होऊन सकल आंबेडकरी समाजाच्या कोपरगाव तालुका व शहर संघटनेच्या अध्यक्षपदी प्रकाश दुशिंग यांची तर उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक संदीप पगारे यांची निवड करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून परभणी येथे शहीद झालेल्या भीम सैनिकाला आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष प्रकाश दुशिंग आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले,
आज आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून या कार्यात आहे अध्यक्ष साहेब, आणि माझी इच्छा अध्यक्ष होण्याची मुळीचही नव्हती. हा, कारण मी म्हटलं बा मी तुमच्याबरोबर चोवीस तास काम करेल, पण ते अध्यक्ष झाल्यानंतर काय करावं लागते मला चांगला अनुभव आहे. सुरुवातीला आम्ही काही शाखा ओपन केल्या, आम्ही त्याचे सेक्रेटरी होतो. मागून कोर कमिटीत बदल झाला, सगळा बदल झाला, आता तो काही <coughs> काढायचा नाही आहे, परंतु जे उद्दिष्ट होतं त्याला एक अशी बगल दिली गेली की परत समाजात त्याचा काही <coughs> हेच राहिला नाही, विश्वासच राहिला नाही. मग आता आम्ही एका पक्षात काम करतो, कुठंतरी कुठल्या तरी वळूचीला लागल्याशिवाय कोपरगाव शहरात काहीच नाहीये, कुठलाही समाज असू द्या तो, पण हे घडत असताना सगळं समाजकार्य करणं हे शक्य नाहीये. म्हणून समाजाची एकजूट असावं म्हणून कांबळे साहेबांनी आम्ही विचार केला तर नेमकं करायचं काय, हे तर काही घडल्याशिवाय राहत नाही. वारंवार फक्त रोडवर जायचं, आंदोलन करायचं, तहसीलला मोर्चे न्यायचे, अधिकाऱ्याला हातात धरायचं, तिथं थोडंसं रॅश बोलायचं, पत्रकार बंधू असतील, मीडियावाले त्यांचं काम व्यवस्थित करतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. आणि मग हे असं घडत असताना चार सहा लोकांना तेवढं मोर्चापुरतं संगोपन झालं का धम्माचा विचार जो आहे तो मागे राहून गेला त्याच्यामध्ये. आणि आमचं पहिलं उद्दिष्ट आहे की कोपरगाव शहरामध्ये एक आम्ही अशी भव्य दिव्य एक समाज धम्म परिषद भरवणार आहोत, हे पहिलं आमचं एक उद्दिष्ट आहे. आता आपले बरेचसे बांधव बौद्ध गयाला गेलेले आहे, त्यांच्याकडून आपल्याला काही अनुकरण काही आपल्याला मिळणार आहे घेण्यासारखं, तेही आपण आत्मसात करणार आहोत. आणि आज सगळ्या समाजाने, सगळ्या नेत्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली, त्या जबाबदारीला मी एक वर्षाकरता बांधील राहीन.
सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदर्श बौद्धाचार्य प्रल्हाद जमधडे, दादासाहेब साबळे, मधुकर कोपरे, दीपकराव गायकवाड, अशोकराव शिंदे, रावसाहेब साठे, दिनकर खरे आदी उपस्थित होते. तर कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकरी समाजाच्या कार्यकारिणीच्या कार्याध्यक्षपदी शरद खरात, सचिवपदी अनिल रणनवरे व नितीन बनसोडे, संघटकपदी संजय कांबळे, प्रसिद्धी प्रमुखपदी रवींद्र साबळे, अनिल बनसोडे तर कोर कमिटी सदस्यपदी दीपकराव गायकवाड, युवराज दुशिंग, दिनेश कांबळे, प्रफुल्ल शिंगाडे, मनोज शिंदे, बाबासाहेब कोपरे, संतोष कोपरे, राजेंद्र पगारे, देवराम पगारे, रावसाहेब साठे, संतोष शेजवळ, राकेश वाघ, साईनाथ जाधव, देविदास गायकवाड आदींची निवड करण्यात आली. या प्रसंगी बैठकीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे मार्गदर्शन करताना म्हणाले,
आपण ही संघटना उभी केलेली आहे. संघटना ही एक वर्षासाठी आहे हे चुकीचं आहे. एक वर्षात माणूस काहीच करणार नाही. तुम्हाला ही संघटना चालवायची असेल, जोमानं काम करायचं असेल, ही संघटना पाच वर्षासाठी ठेवावं लागेल. त्यासाठी या संघटनेचं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला कोणतेही उपक्रम घेता येणार नाही. पावती पुस्तक छापायचं तुम्हाला रजिस्ट्रेशन पाहिजे. ट्रस्ट काय न्याय नो न्यास नोंदणीकडे त्याचं तुम्हाला संघटनेची नोंदणी केल्याशिवाय आणि त्या नोंदणीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि इतर पदाधिकारी, संघटक अशी संस्था लागेल. एक वर्षासाठी तुम्ही संस्था निर्माण करणार आणि त्याचं ऑडिट वगैरे करायचं, आता म्हटलेले ऑडिट केलं पाहिजे, परंतु मला ते न पटणार आहे. संस्था ही संघटना चालवायचं असेल तर ही पाच वर्षासाठी ठेवा. पाच वर्षानंतर तिचे संपूर्ण तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि त्याचे संस्थेचे उद्देश उद्देश काय आहे ते उद्देश तुम्ही त्याच्यामध्ये केले पाहिजेत.
दीपक गायकवाड मार्गदर्शन करताना म्हणाले,
सकल आंबेडकरी समाजाच्या जी संघटना कोपरगाव तालुका आणि शहर आहे याच्यामध्ये ज्याला यायचं त्यांनी सर्वांनी येऊ शकतात, प्रत पदाधिकारी होऊ शकता, कोर कट कमिटीमध्ये येऊ शकता. परंतु याच्यामध्ये एकच जाचक आट राहील की ज्याला यायचं तनमन धनाने मोकळ्या मनाने या ठिकाणी प्रवेश करायचा. तुम्ही कुठल्या पक्षाचे कोणत्या संघटनेचे हा भाग बाजूला ठेवायचा, राजकारण हा भाग बाजूला ठेवायचा, राजकीय जोडे आपण संघटनेच्या बाहेर ठेवायचे. राजकारणामध्ये त्या ठिकाणी हा विषय घ्यायचा नाही. तुमचं राजकारण ज्यावेळेस येईल ज्याच्या त्याच्या स्टेजवर जनतेने राहावं, आमचं बंधन नाही. परंतु सामाजिक संघटना आहे, सामाजिक संघटना दृष्टिकोनातून आपल्याला एक संघ याच्याकरता राहायचं आहे की मधांच्या काळामध्ये त्या ठिकाणी भीमा कोरेगाव घडलं, आता परभणी घडली, उद्या महाराष्ट्रात कुठेही घडू शकतं. मग आपण करतो काय? राजकीय नेते मंडळी सगळेच आहे, परंतु समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस मग राजकीय नेते मंडळी कधी येतील, आपले नेते कधी येतील ही वाट न पाहता आपण सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं जागरूक राहण्यासाठी ही आपण या ठिकाणी कमिटी केलेली आहे.
शरद खरात संघटनेबद्दल माहिती देताना म्हणाले,
सकल आंबेडकरी समाज कांबळे साहेब असतील, दुशिंग असतील, आमचे प्रफुल्लजी शिंगडे असतील, अनिलजी नन्नवरे आणि बाकी त्यांचे सर्व सहकारी. तर मी त्यांना आधी सांगितलं, बाबांना आपण आंबेडकरी सकल संघटना ओपन करू, परंतु मागच्या वेळेस जे आम्ही केलं आठ दहा वर्षापूर्वी जी स सकल आंबेडकरी समाज सामाजिक संघटना म्हणून आम्ही ओपन केली होती, त्यासारखं झालं नाही पाहिजे. आम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की एकच वर्ष अध्यक्ष राहिला पाहिजे, ही माझी स्वतःची हे होती कमिटमेंट. त्याच्यानंतर जी संघटना आपण ओपन केली तिने प्रत्येक वेळेस अहवाल छापला पाहिजे, जो जो खर्च होईल, जो जो कार्यक्रम आपण घेऊ, पण ते काही झालं नाही. त्याच्यामुळं मी ती संघटना सोडली आणि मी यांना ठाकून घेतलेलं आहे की प्रत्येक वर्षी जरी मी आज अध्यक्ष कार्याध्यक्ष असेल तरी मला बदला मला बदला दुसऱ्याला चान्स द्या, म्हणजे नवीन तरुणाईला चान्स येतो. जशी ही भाकर फिरल्यानंतर ही नवचैतन्य तरुणाईमध्ये येईल. त्याच्यामुळं अध्यक्षपद हे आम्ही काय ठेवणार नाही आहे. प्रत्येक वर्षी मी स्वतः सांगितलं अध्यक्ष बदलला पाहिजे, तो कितीही चांगलं काम करू. आणि दुसरी गोष्ट, सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आपण कोणताही कार्यक्रम घेतला त्याचा अहवाल छापायचा आणि तो सोशल मीडियावर टाका, म्हणजे लोकांचं समाजाचं अजून पारदर्शकता वाढेल, तुम्हाला वर्गणीचं भाव जास्तीत जास्त प्रमाणात जास्त समाज मदत करेल, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. म्हणून आपण प्रत्येक कार्यक्रमाचा कोणताही कार्यक्रम घेतला आणि त्याचा अहवाल छापा आणि सोशल मीडियावर टाका, त्यांनी काही होत नाही का आपण पैसा खायला संघटना ओपन केली नाही, आपण समाजाचं देणं आहे. बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना खूप काही दिलेलं आहे. आपलंही काम आहे की बाबासाहेबांचे जे जे गरीब लेकरं आहे त्यांनाही द्यायचं, जे नवीन तरुणाई आहे जे खूप शिकले परंतु त्यांच्या पुढे ध्येय नाही, आज नोकऱ्यांनी, त्यांच्यासाठी व्यवसायाचं आपण त्यावेळेस पण ठरवलं होतं. आता मी सांगतो आपण पुढे एक समाजाच्या सुखादुःखात आपण कायम राहू आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज एवढा मोठा समाज आला, त्यांचेही मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
अनिल रणनवरे आपले मनोगत करताना म्हणाले,
संघटना म्हणजे संघटनेचा अर्थच असा आहे माझ्या मते, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला त्यांच्या मुलाबाळाची पर्वा न करता, त्यांच्या परिवाराची पर्वा न करता त्यांनी अख्खं अखंड आयुष्य त्यांनी आपल्या समाजासाठी झिजवलंय, त्या बाबासाहेबांचे अपूर्ण स्वप्न राहिलेले आहेत, ते अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे झालेलं संघटन आहे ती खरी संघटना. आणि त्या संघटनेचे सभासद कोण असावा, तर त्या संघटनेचे सभासद असते जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल, जिथं जिथं जातीवाद होईल, जिथं वर्णवाद होईल, भाषावाद होईल, समतावाद होईल, त्या ठिकाणी धावून जाणारा, अहोरात्री निम्या रात्री धावून जाणारा सदस्य कार्यकर्ता म्हणजे या संघटनेचा सभासद. तर एकंदरीत आपण सर्व आज जरी आपण थोडे असलो पण येणाऱ्या काळात आपण शंभर टक्के जास्त असणार आहेत आणि ही काळाची गरज आहे. संघटन झालंय पाहिजे.
मधुकर कोपरे आदी मान्यवरांनी संघटनेच्या स्थापनाचा उद्देश सांगत सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणींचे अभिनंदन केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन रवींद्र साबळे यांनी केले, तर प्रफुल्ल शिंगाडे यांनी आभार मानले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.